नमस्कार, आयशास मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज अगदी झटपट असा झणझणीत जेवणाला तोंडी लावण्यासाठी शेंगदाण्याचा ठेचा करणार आहोत. तर हे ओले भुईमुगाच्या शेंगा आहेत, त्याच्यापासून बनवला आहे, त्यामुळे अगदी चविष्ट लागतो. तर झटपट असा शेंगदाण्याचा चटणी म्हणू शकता तुम्ही, ठेचा म्हणू शकता. अगदी छान चविष्ट असा हा कसा बनवायचा ह्याची रेसिपी बघणार आहोत. आता हल्ली ओल्या भुईमुगाच्या शेंगा मिळतात, त्या शेंगा मी आता 2 मिनिटासाठी तव्यावरती भाजून घेणार आहे. अगदी हलकासा त्याला डाग लागू द्यायचा आहे. आता ह्या ओल्या आहे म्हणून अगदी थोडंसंच आपण भाजून घेणार आहोत. चवीला खूप छान लागतो ओल्या शेंगदाण्याचा ठेचा. तर या पद्धतीने अगदी हलकासा डाग लागल्यानंतर लगेचच आपण ते बाजूला काढून घेणार आहोत. फार जास्त भाजायचा नाही आहे, नाहीतर तो करपल्यासारखा लागतो. त्यासाठी अगदी हलकंसं भाजून घ्यायचं आहे तव्यावरती. तर मी साधारणतः अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहे आणि ते मी हलकेसे भाजून घेतले आहे. अगदी त्याला हलकासा चॉकलेटी रंगाचा डाग लागेपर्यंत भाजून घेणार आहे. त्यानंतर जितके शेंगदाणे घेतले त्याच्यापेक्षा थोडेसे कमी हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. तुम्हाला तिखट किती हवं त्यानुसार तुम्ही हिरव्या मिरचीचं प्रमाण घेऊ शकता. जास्त तिखट नको असेल तर कमी प्रमाणात हिरव्या मिरचीचे तुकडे घालून ते देखील असे भाजून घ्यायचे आहे. थोडंसं त्यातलं मॉइश्चर कमी होण्यासाठी आपण हलकंसं भाजून घेणार आहोत आणि थोडंसं तिखटपणा कमी होतो त्यासाठी आपण भाजून घ्यायचं आहे. फार जास्त भाजायचं नाही, तर अगदी थोडंसं त्यालाही देखील हलकासा डाग लागेल इतकं आपण भाजून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मी हिरव्या मिरच्या देखील भाजून घेतल्या आहे. त्यानंतर मी लसूण पाकळ्या घेतल्या आहे. तर हिरवी मिरचीचे जितक्या घेतल्या त्याच्यापेक्षा निम्म्या आपण लसूण पाकळ्या घालून घेणार आहोत आणि त्या देखील हलक्याशा शेकून घेणार आहोत. तर हिरवी मिरची, शेंगदाणा आणि लसूण भाजून घ्यायचं आणि आता एका प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. आणि त्यानंतर हे खलबत्त्यात घालून छान कुटून घ्यायचं आहे. मिक्सरलाही तुम्ही बारीक करू शकता, पण खलबत्त्यात कुटून तुम्ही जर बनवला तर त्याची चव अतिशय छान लागते. त्यासाठी मी खलबत्त्यामध्ये या पद्धतीने कुटून घेतला आहे. आता आपण फोडणी देणार आहोत. त्यासाठी मी तेल घालून घेतलं आहे 2 चमचे आणि 1 चमचा मोहरी घातली आहे. मोहरी संपूर्ण छान फुटू द्यायची आहे. मोहरी छान फुटल्यानंतर याला छान झणझणीत अशी फोडणी भेटते. तर 2 चमचे तेलामध्ये 1 चमचा मोहरी घालून आता मोहरी संपूर्ण फुटून देणार आहे मी. मोहरी छान फुटल्यानंतर यामध्येच आता मी 1 चमचा जिरे घालून घेणार आहे. जिरे घातल्यानंतर यामध्ये 4 ते 5 कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आणि 4 ते 5 कढीपत्त्याची पाने घालून झाल्यानंतर कुटून घेतलेला शेंगदाणा, हिरवी मिरची आणि लसूण घालून परतून घ्यायचे. मंद आचेवर परतायचं आहे, जेणेकरून हे करपणार नाही. तर अगदी मंद आचेवर परतायचं आहे. चवीनुसार यावरती मीठ टाकून घ्यायचं आहे. हलकंसं यामधलं मॉइश्चर कमी होईपर्यंत आपल्याला मंद आचेवरती हे परतून घ्यायचं आहे.
तर ओले शेंगदाणे आपण वापरले आहे त्यामुळे यामध्ये जास्तच मॉइश्चर राहतं. तर अगदी हलकंसं मंद आचेवरती आपल्याला परतून घ्यायचे. साधारणतः 7 ते 8 मिनटं आपण हलकंसं हे परतून घेणार आहोत आणि अगदी मंद आचेवर परतून घेणार आहोत जेणेकरून हे जळणार नाही. आणि यामध्ये थोडंसं मी धणा पावडर अर्धा चमचा घालून घेतले आहे जेणेकरून मिरचीचा तिखटपणा कमी जाणवेल यासाठी धना पावडर अर्धा चमचा घालून घ्यायचा आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर देखील घालून घ्यायची आणि या पद्धतीने हे मिक्सअप करून घ्यायचं आहे आणि कोथिंबीरीतला ओलावा कमी होईपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत या पद्धतीने. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने व्यवस्थित असं हे परतून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित असं हे छान बनवून घ्यायचं आहे. एक चमचाभर हिंग मी घातलेला आहे, चवीला छान लागतं त्यासाठी मी अगदी चमचाभर हिंग घालून घेतला आहे आणि याचं मॉइश्चर कमी होईपर्यंत हे परतून घेतलं आहे. तर मंडळी, जेवणाला तोंडी लावायला हा झणझणीत असा ओल्या शेंगदाण्याचा ठेचा तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली याबद्दल मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच रोज नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानते. पुन्हा भेटूया आपण एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. धन्यवाद.